या पत्रकार परिषदेसाठी डॉक्टर राजेश पाटील गेले 10 वर्ष प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये आमच्या जे आम्ही कामकाज करतो भारतीय जनता पार्टीमध्ये त्याचा आढावा ते थोडक्यात देत असतात. आज पहिल्यांदाच आमले आणि राजू तिकोडेजी, आमचे विकास सोटे, ही आमची ताई सुहासिनी ताई, ज्योतिताई आमचे अभेरे बसलेले आहेत. आणि हे अचानक काल मी रात्री आली आणि त्याच्यानंतर तुम्हाला मेसेज गेले आणि त्याच्यानंतरही पत्रकार परिषद घेतली. बरेच दिवस पत्रकार परिषद घेतली नव्हती. मला गटारी अमावस्या आलेले जवळ, तर मला पत्रकार परिषद घ्यावी. गुरव कुठे आहे? आहे जागेवर आहे. तर कालच बरेच दिवस मला वाटतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ढगावकर साहेब असताना आपण ब्रिजचं काम काढलं होतं. कारण इथून जी ट्रॉफिक होते ती संध्याकाळी इतक्या मोठ्या प्रमाणात होते, तर त्या बाजूने जो ब्रिज असा करून हायवेच्या बॅक साईडवरून तो आपला इथे आला
किल्ले किल्ले गार्डन
किल्ले गावठणजवळ, तर इथली जी होणारी ट्रॉफिक आहे ही कमी होईल आणि इथून जो सगळा प्रवाह आहे तो तसा जाईल.
रस्ता.
तर तो प्रस्ताव होऊन डम्पिंग ग्राउंडला गेली 2 वर्ष टाकून ठेवला होता. मग त्या दिवशी मी लिस्ट काढली की कामं कुठली कुठली बाकी आहेत, तर 2-4 कामं ही बाकी निघाली आणि का बाकी आहेत, ही का झाली नाही, म्हणून मी प्रश्न विचारला आताच्या जे शहर अभियंता आहेत त्यांना, तर ते म्हणाले ढगावकर असतानाच ही कामं होऊ नये म्हणून विरोधकांनी जो प्रयत्न केला, तर हे काम तुम्हाला शेवटी इतक्या दिवस ही राहिलेली फाईल आहे, तर ही फाईल तुम्हाला CM साहेबांकडे जाऊनच करावी लागेल. मग काल मी मुलांचा प्रश्न, नोकरीचा प्रकल्पग्रस्त आणि या फायलीचा विषय मार्गी लावला. साहेबांनी फोन केला कमिशनरला, शिंदे साहेबांना, की ताबडतोब तुम्ही मोबाईल तिथे दे, ताबडतोब तुम्ही हा का रस्ता होऊन दिला नाही, हा ब्रिज का झाला नाही, याच्यामुळे किती ट्रॉफिक अडते, तर ताबडतोब हे काम प्राथमिक तत्वावर लगेच त्याचं टेंडर प्रोसिजर करून हे काम काढण्यात यावं. आणि आयुक्तांनी हो बोलले. मी आयुक्तांकडे संध्याकाळी जाऊन भेटली, कसं कसं प्रोसिजर करावं लागेल, कुठून मार्ग कसा जाईल, लोकांना त्याचा काय फायदा होईल, उद्याची येणारी इंडस्ट्री असेल या उद्याचे प्रकल्प असेल त्याला पुढच्या दृष्टिकोनातून या ब्रिजचा किती फायदा होईल, या पद्धतीने आम्ही तिथे गेलो. तिथून आम्ही शंभूराजे जे आपले पालकमंत्री आहेत त्यांना भेटलो. त्यांच्याकडनं सुद्धा जे दलितांसाठी जो पैसा आहे त्याच्यासाठी मी पत्र दिलं होतं, ते आम्ही 15 कोटी आणलेले आहेत. त्याच्यानंतर शाळेसाठी इतर जवळजवळ 2000 कोटीची कामं या बेलापूर प्रभागामध्ये सुरू आहेत आणि सुरू होणार आहेत. मग त्याच्यात हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज असेल, सेंट्रल लायब्ररी असेल, सिडकोचं महाराष्ट्र भवन असेल, वेगवेगळ्या प्राधिकरणातून आपण 2000 कोटी, मोदीजींचं अमृत योजना 350 कोटी, असे 2000 कोटी जर आपण सगळं गोळा केलं, मग महाराष्ट्र बोर्ड असेल, मेरिडम बोर्ड असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, आमदार निधी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या बेलापूर प्रभागामध्ये 2000 कोटीची कामं चालू आहेत. आपल्याला सगळे पेपर मिळतील, आपण सगळे पेपर घेऊन जाऊ शकता. सगळ्यांनी सांगितलं की नगरसेवक 5 वर्ष नाही आहेत. मी वॉटर मीटर गटर ही सुद्धा कामं आयुक्तांकडनं वेळोवेळी करून घेतली. काल इमारत पडली, इमारतीसाठी त्या लोकांसाठी पैसे मिळावे, मुख्यमंत्र्यांना फोन केला. त्या दिवशी नेरूळला 3 लोक बिल्डिंग पडली, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 3-3 लाख तिघांना आणून दिले. जवळजवळ जे ऑपरेशन करतो त्या ऑपरेशनमध्ये हार्टचं असेल, ब्रेनचं, किडनीचं, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते तेव्हा 2 कोटी आणून दिले. आता हे मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात जवळजवळ 1.5 कोटी आणून दिले. त्याची नावं आणि महिन्याची आम्हाला पत्रकं लगेच मिळतात की कोणाला पैसे मिळाले. शासनाचा जो जो फायदा आहे, शासनाकडनं जेवढे जेवढे पैसे मिळू शकतात, मग जेटी असतील, सगळ्या शासनाच्या पैशावर बनवलेलं आहे. काल 4 कोटीचं मी दशविधी क्रिया केंद्र बेलापूरला करते, जे 10 वर्ष होऊन दिलं नव्हतं. मरीनाचं टेंडर गेले 6 वर्ष झालेलं, पण माझ्या विरोधकांनी काम करून दिलं नव्हतं, त्याचा आता पुन्हा टेंडर प्रस्तावित आहे. अशी अनेक कामं जी माझी होऊन दिली नाही ती आता मार्गावर आलेली आहेत. आणि आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच आहे, आपल्याला माहिती असावं की नव्या मुंबईमध्ये जर कोणी 5 जिवंत उदाहरण आहे मरीना, मरीनाचं असं केलं, त्या मरीनाचं काम काढलं, काम काढल्यानंतर त्यांच्याच माणसांनी ते काम घेतलं, नीट ऐक, त्यांनीच काम घेतलं आणि त्यांनीच ते काम केलंच नाही. गेली 6 वर्ष आत्ता त्या दिवशी ती फाईल कॅन्सल करून नव्याने टेंडर प्रोसिजर सुरू केलेली आहे. मग हे विरोधकांच्या जागेवरती ते मरीना होत असल्यामुळे हे काम होऊन देत नव्हते.
मला तुम्ही प्रश्न पूर्ण करून दिला नाही.
करा ना,
विरोधक अहो गुंतवेल असं तुम्ही पण स्पष्टपणे सांगत नाही आहात. विरोधक म्हणजे काय? विरोधक तुमच्या पक्षाबाहेरचे आहेत का तुमच्या पक्षातले आहेत? आणि जर ते पक्षाबाहेरचे असतील तर तुम्ही तर सत्तेत आहात, मग त्या विरोधकांमध्ये तुमची कामं रोखण्याचा ताकद नाही. आणि जर ते तुमच्या पक्षातले आहेत तर ते कोण आहेत याची दखल तुमचा पक्ष घेत नाहीये का?
मोठा गहन प्रश्न विचारला. पक्ष भारतीय जनता पार्टी एक शिस्तीचा पक्ष आहे. ही सगळी दखल घेतली जाते आणि वेळोवेळी ज्यावेळी वेळ येईल तेव्हा पक्ष दाखवून देतो की तुम्ही कुठे कुठे चुकीचं काम केलेलं आहे. पक्षाला माहिती असतंच. पक्षाला ही सगळी बातमी इतरांकडनं सर्वेकडून मिळत असते की आज बेलापूरमध्ये काय चाललंय, ऐरोळीत काय चाललंय, माजिवड्यामध्ये काय चाललंय, उरणला काय चाललंय. पण अशा परिस्थितीमध्ये कुरघोडी करण्याचं जे काम आहे, जे आजचं नाही आहे, हे तुलाही माहिती आहे. एमकेच्या इथे का भांडणं झाली, एमकेच्या इथे भांडणं का झाली, कुरघोडी. तसंच इथे आहे. मी केलेलं काम आता ते ब्रिज याचं पंप हाऊसचं मी नगरसेविका झाल्यापासूनचा प्रॉब्लेम आहे, नगरसेविका झाल्यापासूनचा प्रॉब्लेम आहे. मग आता मी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 4 व्यापारी न्यायचे आणि आम्ही केलं. पेपर तुम्ही देता, 100 वेळा पालिकेत जाऊन पेपर देता, आउटपुट काय? जे जे काम मी करते त्या कामावरती आम्हीच केलं दाखवायचं. अहो तुम्ही पण केलं दाखवा ना, मी कुठे नको म्हणते. आपण एका पक्षात आहोत, एका पक्षात एकाने जरी काम केलं तरी त्याचा फायदा जनतेला होतो. मी कधी नाही म्हणते, पण उगाचच कामं थांबवायची. आता हे एवढं मोठं काम डगावकर साहेब असताना केलेलं काम आहे, तरी आज त्याचा पत्ता लागत नव्हता. ते काल जाऊन CM साहेबांकडनं मी सही करून आणलं म्हणून तुम्हाला माहिती पडलं. तुम्हाला तरी माहिती होतं का असा असा ब्रिज होणार आहे 155 कोटीचा? नाही.
कामं प्रलंबित राहिली आहेत, ती करण्याची तुमची इच्छा आहे पण ती करू शकलेला नाही.
दोन कामं महत्वाची आहेत. गावठण विभागातली जी घरं आहेत आमच्या ग्रामस्थांची, प्रकल्पग्रस्तांची, मी 2004 पासून ती लढाई लढते, MLC झाल्यापासून. कुठल्या ना कुठल्या कारणास्तव तो प्रकल्प ते 200 मीटरवरून 500 मीटर, डॉक्टर राजेश पाटील आम्ही मंत्रालयात नितीन करिअर जवळ, भूषण गगराणी जवळ अनेक बैठका आमच्या झाल्या. त्या बैठकीत नेहमी ठरवू, GR काढू. मग तो GR रोखतो कोण?
2 ओळीचा GR आहे, तो का होऊन देत? आणि मग सांगायचं प्रकल्पग्रस्तांना आम्ही मदत करणार. मग एवढे दिवस 25 वर्ष तुम्ही काय झोपले होते का? सत्तेत आहात ना तुम्ही पहिल्यापासून. फक्त मंदा म्हात्रे करते म्हणून ते होऊन द्यायचं नाही. हे एक पहिलं मला दुःख आहे की माझ्या ग्रामस्थांचं मी काही करू शकत नाही आणि त्याच्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे की जोपर्यंत माझ्या ग्रामस्थांची घरांचा GR निघत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. दुसरा मुद्दा जो आहे तो अति महत्त्वाचा आहे, हॉस्पिटलचा. कोविड काळामध्ये आपण सगळ्यांनी किती लोकांना एकमेकाला मदत केली. हॉस्पिटल होऊ नये म्हणून तुम्ही तिथे ग्रामस्थांना सांगून ग्राउंड पाहिजे. आता तुम्हाला मी सिडकोतून 6 एकरचा भूखंड ग्राउंडसाठी आणलाय ना. बेलापूरमध्ये जे कुस्तीचं मैदान होतं, बेलापूरमध्ये जे भंगार ठेवायचं गोडाऊन होतं, ते आपण सिडकोकडनं मोठं बेलापूरला स्टेडियम होतं, ज्याला आता ज्योती पाटील बोलले 20 कोटी दिलंय. इतकं ग्राउंड आणल्यानंतर तेच ग्राउंड का पाहिजे? जेणेकरून गरिबाला आरोग्यसेवा मिळू नये का? गरिबाला रोजगार मिळू नये का? आता त्याचं टेंडर प्रोसिजर सुरू झालं, त्याच्यामुळे अनेकांचे जे आवाज उठले होते ते आता बंद झालेले आहेत. तुम्हाला देतो ना, क्रिकेटच खेळायचं आहे ना, त्याच्यासाठी ग्राउंड मोठं करून देतोय. पण कुठेतरी कामामध्ये होऊ नये म्हणून 1 वर्ष झाले हॉस्पिटलला ती फाईल पुढेच जाऊन देत नव्हते. एवढंच कारण की हॉस्पिटल नको, ग्राउंड पाहिजे. 1-1.5 वर्ष झाली नार्वेकर आल्यापासून त्या फाईलचं मी आव्हान केलेलं की जर तुम्ही फाईल पास नाही केली तर मी मोर्चा काढेन. मला रोज खोटं बोलून, रोज गोल गोल फिरवून शेवटी केलं नाही, ते निघून गेले. परत माझी 1 2 3 पुन्हा कसरत सुरू आहे ABCD पासून. आता ते मेडिकल कॉलेजच होऊ नये, छोटे छोटे कोर्स व्हावे त्यासाठी प्रयत्न. जर मेडिकल कॉलेज झालं तर हिला क्रेडिट मिळेल. आता आपण हे करू, नंतर उद्या ते ते करू, ही अर्धी बिल्डिंग करू, नंतर मग अर्धी करू. काय आहे, किती हा त्रास.
पण मग आताचे आयुक्त तुम्हाला साथ देत नाहीयेत का?
आताच्या आयुक्तांनीच करायला घेतलं म्हणून ही कामं मार्गी लागली. या ब्रिजचं 1 मिनिटात सीएमनी सही केली, फोन केला, ह्या ट्रॉफिक ही बघा ही गाडी चाललंय. आज लहान मुलं खेळू शकतात का आमची?
ही जर ट्रॉफिक तशी गेली पाम बीचला, साहेब स्वतः फोन करून बोलले ताबडतोब करा, प्रकल्पग्रस्त पोरांचं का असा निगेटिव्ह अहवाल करून दिलाय, त्यांनी जमिनी दिला म्हणून तुम्ही इथे काम करता, तुम्ही राहता, तुमची कार्यालय झाली, त्यांच्या मुलांना नको का नोकऱ्या? तुम्ही बाहेरून 10 नावं पाठवता पैसे घेऊन की ही मुलं करा. 11 नावं आलेत बाहेरून, कोण काय कोणी दिली काही पत्ता नाही. मी दिल्यानंतर 3 महिन्यांनी हा सुद्धा विषय गेला जूनचा आहे, आज जुलै आली, 1 वर्ष झालं मला क्रेडिट मिळू नये म्हणून हा पण प्रस्ताव भूमिपुत्रांचा रखडवला. मरीना त्या स्वस्तिकवाल्यांनी घेतलं, 100 वेळा बोलवलं काम चालू कर, पण केलं नाही. 6 वर्ष झाली, परत रिकॉल टेंडर काढले. आता काय मनोज, खूप कामं माझी अडवले आहेत, जी मोठी आहेत ती तुम्हाला सांगते, छोटी मी आता सांगायला बसली तर दिवस पुरणार नाही.
तुमच्या आजच्या भाषणामध्ये किंवा वक्तव्यामध्ये एक फार खंत ही दिसून येत आहे. पहिल्यासारख्या धडाडीचे आमदार मंदा म्हात्रे यांचं रोखठोक बोलणं हे दिसून येत नाही. यामागे काय काय अर्थ आहे, काय कारण समजायचं?
काही कारण नाही, 2 दिवसापूर्वी मी तापात होती, कालही ताप आहे, आजही ताप आहे मला, हात लावून बघ. तरी पण मी पत्रकार परिषद घेतली, काल रात्री 10 वाजेपर्यंत मी बसली, पालिकेत बसली, प्रस्ताव तयार करून घेतले पॉझिटिव्ह आणि शासनाकडे पाठवलं. तुम्ही मला तसे प्रश्नच नाही विचारले तर मी काय उत्तर देणार? तुमचा जो आक्रमकपणा तो इलेक्शनच्या दृष्टीवर कमी झालाय. तुम्ही आक्रमक मला नेहमी हुसकवता, तो नाही हुसकवताय, त्यामुळे मी काय बोलू आता?
उचकवतो ना आम्ही. काय रे तुम्ही गप्प काय सगळे रे? हा मीच बोलतोय ताई.
काल मी बोलली ना, किती गाजलं काल, तुम्ही कोण नसताना गाजलं, मोठमोठ्या चॅनलनी घेतलं.
काय काय कुठला विषय बाबा?
अनिस साक्षीदार आहे, अनिस एकटाच होता पण सगळं नॅशनल चॅनलला गेला.
हा तो गाजला ना विषय, पण मग काय आहे?
मी आज आक्रमकपणे एक सांगू इच्छित आहे की ज्यांनी 5 कामं विधायक शासनाची केली असतील या नव्या मुंबईत, त्यांनी दाखवावी, माझ्याकडनं 1 लाख रुपये घेऊन जावं आणि माझ्यासमोर निवडणुकीला यावं, हे मी जनतेच्या माध्यमातून आवाहन करत आहे.
ताई, बेलापूरच्या तुम्ही जवळपास 10 वर्ष आमदार आहेत आणि आता हा 16 वर्ष पूर्वी, तर आता भाजपचेच जिल्हा इथं घुसखोरी करतायत, तर याची काय तुम्ही तक्रार केली पक्षश्रेष्ठींकडे?
16 वर्ष. पक्षश्रेष्ठी रोजच्या बातम्या बघून खरं सगळं माहिती आहे. तिकीट तर माझी जाहीरच झालेली आहे. त्या दिवशी माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटीलजी यांनी आम्ही सगळे आमदार बसले असताना सांगितलं की नाईक आणि म्हात्रे भांडतात, तर हे तिकीट आमच्या माथाडी कामगारांना द्या, नरेंद्र पाटलाला. त्यावेळी आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं यावेळी आमच्या मंदाताई म्हात्रेच लढणार आणि 29चं काय ते बघू.
म्हणजे याचा अर्थ हे जाहीर करायला काय हरकत नाही की भाजपानं पहिलं तिकीट आमदार मंदा म्हात्रे यांना.
मी जाहीरच आहे, मी जाहीरच आहे, तुम्ही लिहित नाही तर ती मला खंत आहे की मी 10 वेळा स्वतः सांगते, माझ्या नेत्याचं नाव घेऊन सांगते, तरी पण तुम्ही लिहित नाही. आणि मग कुठून फुसकी बातमी आणली तर लगेच लिहाल. मी स्वतः सांगते ना आमदार की माझी तिकीट जाहीर आहे म्हणून. माझा नेता माझ्यावर करेल कारवाई जर मी चुकीचं बोलत असेल तर. जाहीरपणे तेही बोलले आहेत. प्रसाद लाड होते, दरेकर होते, सगळे आमदार होते, मी होती. आपण नरेंद्र पाटलाला विचारू शकता. अहो तुमचे नारळ फुटून तुम्हाला तिकीट नाही मिळत आहे. इकडे तुमचे नारळ फुटून तुम्हाला तिकीट मिळतात का? 19 मध्ये काय सांगितलं होतं? तिकीट आमचीच आहे. भारतीय जनता पार्टी एक असा पक्ष आहे तो काम बघतो, विकास काम बघतो, चमचेगिरी बघत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार फिक्स आहे इथं. त्यामुळे कोणी किती आलं, मी तर म्हणतो सगळ्यांनी उभे राहा. 2 वेळा 17-17 होतं, मंदा म्हात्रे नावाची खतरा होती, आता 17 राहा, पुन्हा मंदा म्हात्रे खतरा आहे. जनतेत जा ना, जनतेला विचारा ना, 10 वर्ष तुम्ही आमदार असताना काय काम केलं, इकडे विधायक काय काम केलं? छत्री वाटणं, पुस्तकं कांदे वाटणं, एखादं सन्मान हे काम नाही. शासनाची 5 विधायक कामं दाखवा मला. सगळे सत्तेत होते, काही मंत्री राज्यमंत्री होते, काही आमदार होते. अहो त्यांच्या गावातल्या जेट्याने त्यांनी केला 2 आमच्या समाजाच्या. मी ओपन चॅलेंज दिलेला आहे, कोणी या लढा. त्यात काय म्हणत, लढाई तर ठरलेली आहे.
तेच म्हणतो ना, पण आवाजात आज मला तो
अरे मैं नहीं डरती किससे, छोड.
तुम्ही नावच घ्यायला घाबरता ना, नाव नाही घेत तुम्ही.
कोणाचं मी त्या दिवशी नावं घेऊन बोललाय, तुम्ही येत नाही तर मी काय करू?
मग आज पण घेऊन टाका ना, रेकॉर्डिंग आहेत ना, तुमच्या नावं घ्या.
कोणाचं नाव घेऊ, कोणाचं नाव घेऊ? एकालाही तिकीट नाही मिळणार, सोडून द्या बाकीचे विषय. 10 लोक आहेत तिथे, कोणाकोणाची नावं घेऊ? एकाचं नाव नाही घेतलं ना तो नाराज होला, अरे मी तर रेसला आहे, मग मॅडमनी माझं नाव का नाही घेतलं? यार घोड़ा मैदान दूर नहीं है, अभी धीरे धीरे घोड़े आ रहे हैं, उनको क्या करने का मैं देखूंगी.
हा,
लगाम लगा.
एनसीपी मध्ये असताना तुमची घुसमट होत होती, तुमच्यावर अन्याय होत होता, म्हणून तो पक्ष सोडून तुम्ही भाजपात दाखल झालात. आज गेल्या या 10 वर्षानंतर तुम्हाला असं जाणवतंय का की भाजपमध्ये पण तुमची घुसमट होत आहे?
अजिबात नाही, जे आले त्यांची घुसमट होते. <laughs>
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या विरोधकांना पक्ष सोडायला भाग पाडले आहात का?
यस यस, येणाऱ्यांची घुसमट होते, माझी नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये मी पहिले आले, मी कमळ फुलवलंय, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मला संपूर्ण आशीर्वाद आहे, म्हणून सगळ्यात माझी पहिली तिकीट जाहीर आहे. अजून काय पाहिजे?
बस, अभिनंदन.
धन्यवाद.